सलीम म्हणजे जहांगीर हा गादीवर बसण्यापूर्वी त्यांनी काही काळ महाराष्ट्रात उमेदवारी केलेली. महाराष्ट्रात म्हणजे लक्षात घ्या, त्यावेळेला दख्खनमध्ये त्याला सुभेदार म्हणून नेमला गेलेला आहे. जे होतकरू मुघल राजपुत्र असतात त्या सगळ्यांना इथं बुऱ्हाणपुरात आणून ठेवलं जातं आणि दख्खनचा सुभा ह्या होतकरू राजपुत्रांच्या हातात दिला जातो. तर त्याप्रमाणे सुरुवात ही सुरुवात झाली सगळी ती सलीमपासून. सलीमनी राज्य हातात घेतल्यावर काही काळ एक वेगळं ॲडमिनिस्ट्रेशन निर्माण करायचा प्रयत्न केला. अर्थात दारूच्या नशेतून वेळ मिळेल त्यावेळेला. अवधचा जो सुभेदार होता त्या अवधच्या सुभेदाराने काहीतरी उठाव केला आणि मग अशा वेळेला सलीम हा त्याचा उठाव मोडून काढायला गेला. त्याच्यात त्याला यश आलं. तो हुमायूनसारखा नव्हता, त्यामुळे त्याला यश आलं. अवधच्या सुभेदाराला मारून बिरून टाकलं त्यांनी. अवधच्या सुभेदाराची जी बायको होती ती पर्शियन होती, इराणी बाई होती. तिचं नाव आहे नूर जहां. तिचं लग्न पुढं सलीम बरोबर झालं. लग्नाच्या वेळेला काहीतरी ती तीस बत्तीस वर्षाची होती, पण ती खूप मॅच्युअर होती. तिच्यामध्ये काहीतरी कर्तबगारी होती. म्हणजे मोगलांच्या जनानखान्यात जशा नुसत्या स्त्रिया असायच्या तशातली ही बाई नव्हती. हिने हळूहळू सलीमवरती आपला पगडा व्यवस्थित बसवला, इतका की दरबारात ती येऊन बसायला लागली. नो डाऊट त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्या चिकाच्या पडद्याआड वगैरे ती बसायची. पुढं पुढं सलीम दारू पिण्यात जास्तीच एक्सपर्ट झाला होता आणि त्यामुळे दरबारचा कारभार पण हीच बाई चालवायला लागली. ह्यानंतर सलीम हा फक्त नावापुरता बादशाह आहे. प्रत्यक्ष जो सगळा कारभार आहे हा या इराणी बाईच्या हातात गेलेला आहे. हिनी दरबाराचं पर्शियनायझेशन म्हणजे पर्शियनीकरण किंवा इराणीकरण चालू केलं. जे काही, कारण ती इराणची होती, तर जे काही इराणमध्ये चालतं, इराणच्या बादशाबरोबर ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपल्याकडे सुरू झाल्या पाहिजेत. आता लक्षात घ्या, एकदा माणूस झुकला की आडवा पडायला वेळ लागत नाही. ही राजपूत मंडळी जी सगळी होती ही अकबराबरोबर सन्मानाने गेली होती, कारण अकबरांनी सगळ्यांना मानाने वागवलं. अकबरांनी सगळ्यांना दरबारात सिंहासनावर बसायला दिलेलं आहे. लक्षात घ्या, टॉपमोस्ट सिंहासनावर अकबर आहे, आपलं सिंहासन नाही दिलं, पण येणारा प्रत्येक राजपूत राजा त्याला बसायला व्यवस्थित आसन असायचं आणि ते आसनावर बसायचे. पण ह्या नूर जहां, आता मी परत सांगतो, थोडीफार जी काही उर्दू भाषा कळते त्याच्यानुसार नूर शब्दाचा अर्थ त्यांच्या भाषेत आहे प्रकाश.
आणि जहां म्हणजे माहितीच आहे, हे सगळं जग. तर हे काही जगाचा प्रकाश म्हणून ही जी बाई होती हिनी बरेच काही काही प्रकाश पाडला म्हणून, उजेड पाडला म्हणून जे काही केलं, दरबाराचं पर्शियनायझेशन केलं. आता दरबारात बसणार कोण, तर फक्त एकटा बादशाह बसणार, बाकी सगळ्यांनी आपापल्या मानाप्रमाणे त्याच्यासमोर उभं राहायचं. सगळ्यांना बसायला अलाउड नाही. दरबारात बोलायचं कसं? मोगली रीतिरिवाज ते म्हणजे तोंडावर रुमाल धरून परवानगी मागायची, मला बोलायचे, आणि हळू आवाजात बोलायचं. डायरेक्ट मी काय म्हणत होतो म्हणून बोलायला सुरुवात करायची नाही. सगळे पर्शियन रीतिरिवाज. नाचगाणी ठेवली चालू, पण ते कलाकार जे आहेत ते पर्शियातून आणायचे. जरा एवढं झालं की सगळं कुठून? पर्शियातून. म्हणजे थोडक्यात बाईनी माहेरचं कल्याण करायचं भूमिका घेतली. आता कोणीतरी चांगला माणूस जवळ हवाच होता जो प्रबळपणे हे सगळं कारभार बघेल. मग हिचाच भाऊ पुढं आला आणि हिच्या भावाच्या हातात बऱ्यापैकी सत्ता ही द्यायला सक्सेसफुल झाली. नूरजहाँ हुशार आहे, तिच्या लक्षात येते की सलीम दारू पितोय आणि दारू पीत पीत तो एक दिवस वर जाणार आहे, नाहीतरी मुघल बादशांचं वय अठ्ठेचाळीस ते चोपन्न याच्यामध्ये फ्लक्च्युएट होतं. आपल्या हातात प्रदीर्घकाळ सत्ता कशी राहील? आणि मग अशा वेळेला सलीमचा जो मुलगा होता, आपण एक मुलगा तर बघितलाय खुशरू, दुसऱ्याचं नाव आहे खुर्रम, यालाच पुढे शहाजहान म्हणून प्रसिद्ध झाला. तर तो हा खुर्रम हाही हिंदू आईचाच मुलगा आहे, राजपूत राणीचा मुलगा आहे. तर ह्या खुर्रमला तिने हाताशी धरलं. खुर्रम कर्तृत्ववान होता, त्याच्यामध्ये त्याच्या नजरेमध्ये जरब होती, त्याला राज्यकारभार करायची आवड होती, तो अतिशय महत्वाकांक्षी होता. तिने याला हाताशी धरलं आणि तो आपल्या हातात कसा राहील, तर त्याच्यावर एक चांगलं काम आहे ते म्हणजे त्याच्याबरोबर गोडगोड वागायचं. मग तिचा जो भाऊ राज्यकारभार करण्यासाठी तिने घेतला होता त्या भावाला एक चांगली मुलगी होती, मग हिने त्याचं लग्न त्या मुलीबरोबर लावून दिलं. तिचं नाव आहे अर्जुमन बानू. लक्षात घ्या, हिलाच पुढं मुमताज महल म्हणतात, पण ओरिजिनल नाव जे तिचं रेकॉर्डमध्ये मिळतं त्याप्रमाणे ते अर्जुमन बानू असं काहीतरी नाव तिचं मिळतं. तर ती पण पर्शियन आहे, तिच्याशी हे लग्न लावून दिलं. आता मुघल वंश बघा कसा कसा बदलत गेला. बघ, सगळ्यात पहिला आला बाबर, पक्का मंगोल आहे, पण त्याला स्वतःला मंगोल म्हणायला आवडत नाही, तो स्वतःला मुघल म्हणवतो. त्याचा मुलगा हुमायून हाही मंगोल स्त्रीपासूनच झालेला मुलगा आहे. म्हणजे हुमायून हे पूर्ण मंगोल आहे, पण हुमायूनचा मुलगा जो अकबर आहे तो मात्र एका सिंधी सुफी संताच्या मुलीपासून झालेला आहे. म्हणजे आता यांच्यात मंगोल कॅरेक्टर पन्नास टक्केच राहिला, पन्नास टक्के हा आमचा सिंधी कॅरेक्टर आहे.
अकबराची जी कोण त्याच्या ज्या अनेक राण्या होत्या, वेगवेगळ्या संख्या मिळतात, पाच हजारापर्यंत संख्या आहेत, तर त्याच्यापैकी जी जोधाबाई म्हणून वर्णन केलं जातं त्या जोधाबाईंच्या पोटी हा सलीम जन्माला आला. म्हणजे आता बघा की अकबरामध्ये पन्नास टक्के मंगोल कॅरेक्टर आहे. आता जोधाबाईचा मुलगा म्हणजे पन्नास टक्के हिंदू कॅरेक्टर असलेला आहे सलीम. बरं, सलीमची पण बायको हिंदूच आहे, जिच्यापासून त्याला शहाजहान म्हणजेच खुर्रम झालेला आहे. म्हणजे असं करत शहाजहानपर्यंत लक्षात येईल तर हळूहळू ह्या मोगलांचं भारतीयकरण झालेलं आहे. हळूहळू थोडेफार मंगोल कॅरेक्टर आहेतच. म्हणजे बघा की ह्या मोगलांना मुंडकीच जाम आवडतात. त्यांचे जे पूर्वज होते हूण, ते मुंडकी छाटायचे आणि कवटीतून दारू बिरू प्यायचे. मोगल जरा बरे होते, जरा बरे म्हणजे त्यांचे आवडता उद्योग सांगतो की शत्रूला जे हरवलेले आहे त्या सगळ्यांना पकडायचं, त्यांची मुंडकी छाटायची. मुंडकं महत्वाचं, छाटलंच पाहिजे, आणि त्याचा टॉवर उभा करून ठेवायचा. काय भयानक गोष्ट दिसत असेल, कसली क्रूर माणसं असतील ही. आणि आपण म्हणतो Mughal school of art and architecture. काय आर्ट अँड आर्किटेक्चर? मुंडक्यांचा टॉवर. परदेशी प्रवाशांनी वर्णन केली आहे, दुर्गंधी सुटली आहे सगळ्या रस्त्याला, ते भयानक चेहरे दिसत आहेत. तो माणूस मरताना का बाबा मोगल मला मारतायत वा वा म्हणून मरणार नाहीये, ते भयानक चेहऱ्यांची मुंडकी सगळी लटकवलेली आहेत, अख्खे टॉवर उभे आहेत मुंडक्यांचे. जेव्हा उदयपूर जिंकलं महाराणा यांनी अकबरांनी, त्यावेळेला उदयपूरमध्ये पण मुंडक्यांचे टॉवर अकबरांनी पण उभे केले. म्हणजे हुमायूनही हेच करत होता, अकबरही तेच करतोय, सलीमनी पण हेच प्रकार चालू ठेवले आहेत. Mughal tradition must go on. ते इंडियन कॅरेक्टर वगैरे ते तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी तसं काही नाही. तर त्याप्रमाणे सलीमनी पण हे चार दोन धंदे केलेले आहेत की मुंडक्यांचे टॉवर उभे करा, शत्रूला दहशत पसरवा. परंतु हळूहळू करत त्यांच्यामध्ये हे पर्शियन कॅरेक्टर हळूहळू त्या नूरजहानच्या हातात सगळं कारभार जायला लागला. दूरदृष्टीने तिने अर्जुमन बानूला शहाजहानबरोबर लग्न लावून दिलं. पुढं मुघल कॅरेक्टरमध्ये आता आलेत पर्शियन, कारण शहाजहानला जी मुलं आहेत म्हणजे पहिला दारा शिकोह, त्याच्यानंतर शुजा, मुराद, औरंगजेब, औरंगजेब काहीतरी चौथा येतो, मुली आहेत मध्ये बऱ्याच. आणि असं करत करत तिला चौदा मुलं झाली. चौदा चौदाव्या बाळंतपणात त्या मुमताजचा मृत्यू आहे. तो नंतरचा भाग आहे, आपण आधी मुद्द्याचा भाग बघू. तर याचा अर्थ आता मुघल दरबारामध्ये मुघल राजे जे आपण इंडियनाइज करत आणले होते, भारतीयकरण करत आणले होते, त्याचं आता पर्शियनायझेशन पण झालेलं आपल्याला इथं दिसतंय. ओके, परत एकदा मुद्द्यावर येऊया.
शहाजहानला कर्तृत्व सिद्ध करायला दख्खनच्या सुभ्यावर पाठवून दिलं आणि त्याप्रमाणे शहाजहान हा दख्खनच्या सुभ्यावर म्हणजे बुऱ्हाणपूरला येऊन राहिला. त्यांनी आपल्या वडिलांना फार प्रेमळ अट घातली की मला पाठवता तर खुसरूला पण माझ्याबरोबरच द्या, तेव्हा तो खुसराव जो कोण आहे त्याला. आणि वडिलांनी पण सांगितलं मी देतोय पण त्याला काही त्रास द्यायचा नाही. हो. आणि यानंतर त्याला घेऊन तो आला आणि एक दिवस सोय बघून त्यांनी खुसरूला मारून टाकलं. सलीमला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. सलीमला राग आला, असं कसं काय भावाला मारतो. वास्तविक सलीम खुशरूपासून सावध असायला हवं होतं. त्यांनी डोळे बिळे काढलेच होते, मारायचं काम यांनी करून टाकलं. इथे कुठेतरी गडबड दिसते की यांच्यात नाती संबंध काय आहेत. म्हणजे वडील मुलाचे डोळे काढतायत, सख्खा भाऊ त्याला मारून टाकतोय, हे सगळे नातेसंबंध यांचे. यामुळं सलीमला राग आला. शहाजहान आणि सलीम यांच्यात वितुष्ट आलं आणि यानंतर शहाजहाननी एक मोठा प्रयत्न केला. तो प्रयत्न असा आहे की दिल्लीची सत्ता हातात घ्यायची. मग शहाजहानच्या बापाने हेच केलंय, सलीमने अकबराविरुद्ध बंडच केलेलं आहे, मग तसंच आता शहाजहाननी बंड करायचं ठरवलं. लक्षात घ्या, सत्ता कोणाच्या हातात आहे सगळी? नूरजहानच्या. आणि अशा वेळेला सलीम हा बंड करायला निघाला. सलीमला सॉरी शहाजहान म्हणजे खुर्रम हा बंड करायला निघाला. आता इथं मी शहाजहान ह्याला इथंच ठेवतो आणि थोडंसं मला निजामशहाकडं यावं लागेल.